धन्यवाद मंगेशदादा, या बोगद्याच्या समस्या आमच्या वर्षानुवर्ष मिटवून टाकल्या तुम्ही. धन्यवाद.
वरून रेल्वे येण्याचा धाक राहायचा. लहान लहान मुलं वरून जायचे.
आणि पावसामुळे पाणी तुंबून जायचं तर जे पायदळी चालणारे लोक होते त्यांना खूप त्रास होत होता.
पहिले खूप दुरावस्था होती. अगोदर आम्हाला अक्षरशः इतके त्रास झालेले आहे तर आम्ही म्हणजे दोन तीनदा आमच्या सामने म्हातारे लोक पडलेले आहे. आम्ही त्यांना उचललं. शाळेत जाणारे लहान मुलं वर रिक्षा घेऊन आपलं हे घेऊन जातात मुलं की आपलं सायकली वगैरे, ते बी त्यांना पाहून सण आम्हाला खूप वाईट वाटायचं. मग आम्ही दादांना विनंती केली, दादांनी खरंच सहकार्य केलं. दादांचे खूप खूप आभार आहे आम्ही.
ते झालं पहिल्यापेक्षा एकदम. आम्ही 10-12 वर्षापासून राहत होतो, पण आता या 15 दिवसापासून एकदम भारी काम झालं. हो, असंच काम ते धुळे बोगद्याचं व्हायला पाहिजे, ही आमची इच्छा आहे. मंगेशदादांनी जे केलं ते असं कोणीच केलं नाही आजपर्यंत. हो, आणि असं काम करायला पाहिजे हे आपली इच्छा आहे, बाकीचं काहीच प्रश्न नाही.
मी वेदांत संजय सोनवणे. आता हा रस्ता म्हणजे पहिले खूप अतिशय घाण होता. ह्याच्यामुळे आम्हाला कधी अडचणीचे म्हणजे आम्हाला पाण्यामधून जायला लागायचं. एक वेळेस एखाद्या वेळेस आम्ही पडून बी गेलेलो आहे. पण आता मंगेशदादांनी एवढंच म्हणजे काम एवढे चांगलं करताय, त्याच्यामुळे आम्हाला हा रस्ता एकदम चांगला आहे, म्हणजे सुखद होऊन गेलेला आहे. आम्हाला कधी असं काही आता भीती वाटत नाही. आम्ही असं कुठे काही पडणार आहे बुवाची भीती वाटत नाही. इतके अतिशय चांगला रस्ता करून टाकलेला आहे. आता हा जो रस्ता यांनी बनवलेला आहे इतका म्हणजे चांगला आहे. एखाद्या दिवस आम्हाला अडचण येते, पण त्या अडचणीमुळे आम्हाला चांगला रस्ते बघायला भेटतात आणि रस्त्यामुळे आम्हाला नीट चालता येत. धन्यवाद मंगेशदादा, या बोगद्याच्या समस्या आमच्या वर्षानुवर्ष मिटवून टाकल्या तुम्ही. धन्यवाद.
त्यांच्यामुळे आम्हाला शाळेत जायला त्रास व्हायचा. पाणी साठायचं, खूप घाण पाणी राहायचं, त्याच्यामुळे आम्ही आजारी पण पडू शकायचो. वरून जावं लागायचं, वरून रेल्वे येण्याचा धाक राहायचा. लहान लहान मुलं वरून जायचे, सायकलवर जायचे, त्याच्यामुळे बसला पण धाक राहायचा. आणि खालून जायचं म्हणजे साप वगैरे, त्याच्यामध्ये खूप गढूळ पाणी होतं मग आणि मग लांबून जावं लागायचं पुलावरून, तेवढं आम्हाला परवडायचं नाही म्हणून शाळा बुडायची.
दादांनी एकदम चांगलं केलं, सगळ्यांना सुविधा व्हाव्या आणि जो वाहतुकीचा मार्ग अडकत होता तो मेन मार्ग त्यांनी मोकळा केला. कारण की आता इच्छापूर्ती गणपतीला जाण्यासाठी पण लोक उत्सुक राहायचे आणि इकडनं परत जे शॉर्टकट मार्ग आहे कॉलेजकडे जाण्याचा, त्याच्यामुळे इथे वाहतूक अडकून पडायची आणि पावसामुळे पाणी तुंबून जायचं तर जे पायदळी चालणारे लोक होते त्यांना खूप त्रास होत होता.